तुम्ही खाता का नेता? नेता चार नेता. सर, एखादी पेता का? बंद केली. हा, यांना देऊन टाका. भयानक वेग धारण करा. सर, तुम्हाला चटका देऊ का? सरांना चटका दे ना. दिला का? मिरचीला चटका म्हणतो सर आम्ही. तुम्ही असं नाराज ना करावं माई बाप. तुम्हाला काय वाटलं, उलट नाही गरम करू राहिला. आज आमच्याकडं रायगड जिल्ह्यातनं आलेले सर, काय नाव?
सुधीर देशमुख.
सुधीर भाऊ देशमुख. सुधीर सुधीर देशमुख सर आहेत, तर यांचं स्वागत करतो.
आणि
आणि हे पत्रकार आहेत. कोण?
संपादक साहेब,
बेधडक महाराष्ट्र याचे प्रतिनिधी आहे, तर यांचं स्वागत करतो मी.
हे संपादक आणि आमचे संपादक
तसेच त्यांच्याबरोबर त्यांचे मित्र आहेत जी दीपक जगताप सर आहेत, हे सुद्धा पत्रकार आहेत, यांचंही स्वागत आहे.
दीपक दीपक जगताप,
आणि तुषार बनसोडे सर आहेत, यांचंही स्वागत आहे.
बनसोडे,
तुम्ही घ्या ते. आणि बेधडकचे उपसंपादक वारे सर आहेत, तर यांचंही स्वागत करतो.
धडकचे महाराष्ट्र संकेत घ्या.
आणि आमची बडी हस्ती म्हणावं लागेल, बेधडक महाराष्ट्रचे संपादक आहेत सर.
बेधडक महाराष्ट्राचे महाराष्ट्र संपादक
काय नाव सर? दरेकर सर आहेत.
दरेकर.
आणि आता योगायोगाचं मी खूप खूप स्वागत करतो मनापासनं आणि त्यांना धन्यवाद देतो. आणि पुढे त्यांचं बेधडक अतिशय महाधडक मध्ये चाललं पाहिजे ही अपेक्षा बाळगतो. आणि तसेच त्यांच्याबरोबर आमचे आहेत दीपक जगताप, दीपक भाऊ जगताप हे पण आलेले, ते यांचंही स्वागत करतो. आणि दीपक भाऊंना आपण विचारू, दीपक भाऊ पिता का मग?
नाही नाही, ते नाही.
पाण्याची बाटली हो सर.